तू तरुण आजही, दिसतो तू तरुण आजही, बुजकानात बोलून गेली. कुणी म्हण म्हणतील असा दिसतो, कुणी म्हणतील असा दिसतो, कुणी म्हणतील असा चालतो. आहेस तू तरुण आजही, व्यर्थ चिंता उगीच करतो. जरी डोक्याचे केस गेले, जरी डोक्याचे केस गेले, बाकी उरले पांढरे झाले. म्हातारपणाचे कोडे कशाला, म्हातारपणाचे कोडे कशाला, लावू मेहंदी तू डोक्याला, लावू मेहंदी तू डोक्याला. लोक म्हणतील फिरतो तरीही वजन याचे कमी नाही, त्यांना काय माहीत जामून शिवाय मजा नाही, जामून शिवाय मजा नाही. बाकी काही असो मित्राशिवाय, बाकी काही असो मित्रांशिवाय फिरण्याला मजा नाही. अन्यथा धुक्यातही मी शोधतो सरत चाललेली तरुणाई, सरत चाललेली तरुणाई. वाट पाहतो मित्रा तुझी, वाट पाहतो मित्रा तुझी, उद्या तू पहाटेच येशील. अरुणोदयाला स्पर्श तुझा, दिवसभर खुशीत हसशील, दिवसभर खुशीत हसशील. तुमच्या जीवनातील आनंदाचा क्षण पुन्हा एकदा येवो अशीच मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा.